नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. कोंढवा येथील वन जमिनीच्या बेकायदा हस्तांतरणाप्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार ही 29 एकर जमीन आता वनविभागाकडे हस्तांतरित करण्याचा आदेश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी जाहीर केला आहे. या जमिनीच्या सातबारा उतार्यावर महाराष्ट्र शासन राखीव वन अशी नोंद करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर ही जमीन पुन्हा वन विभागाला हस्तांतरित करण्यात आली आहे. कोंढवा येथील सुमारे 32 एकर जमीन रिची रिच हाऊसिंग सोसायटीला देण्याचा वादग्रस्त निर्णय घेण्यात आला. या संदर्भात उच्च न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयात याचिकाही दाखल करण्यात आल्या. सर्वोच्च न्यायालयानं गुरुवारी दिलेल्या निकालानंतर ही जमीन परत घेऊन ती वनविभागाला सोपवण्याचे आदेश राज्य सरकारला दिले होते. त्यानुसार जिल्हा प्रशासनानं या जागेवर प्रत्यक्ष पडताळणी केली होती. त्यानंतर आवश्यक त्या कायदेशीर बाबी तपासून डुडी यांनी सातबारा उतार्यात बदल करून फेरफार निश्चित करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार ही जमीन आता वनविभागाकडे हस्तांतरित करण्यात आली आहे. याचे स्वतंत्र आदेशही देण्यात आले. या 32 एकर जमिनीपैकी 3 एकर 20 गुंठे जमीन अनारक्षित करून ती संबंधित संस्थेकडे हस्तांतरित करण्यात आली होती. प्रत्यक्षात केवळ एवढ्या जमिनीचं हस्तांतरण होणं अपेक्षित असताना संपूर्ण 32 एकर जमिनीचं हस्तांतरण करण्यात आले. हे लक्षात आल्यानंतर संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. ही 29 एकर जमीन सध्या अप्रत्यक्षरित्या वनविभागाकडे असली तरी महसूल अभिलेखात अर्थात सातबारा उतार्यावर संबंधित संस्थेची मालकी दाखवण्यात आली आहे. न्यायालयाच्या या निकालानंतर ही जमीन वनविभागाच्या मालकीची झाली आहे. त्यासाठी उतार्यावरील नाव बदलण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे पत्रव्यवहार करण्यात आला होता.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.